आमची वरळीकर कोळीकर यावण्यासाठी तयार राहा. असा हा अनोखा परफॉर्मन्स.
और अपनी सब जिंदा छोड़िए.
फडकला नभी तळपला भगव्याचा अंगार. धोरणी फडकला नभी तळपला भगव्याचा अंगार. स्वराज्याचा महारुद्रकरी वैऱ्याचा संहार.
किसने हमारी पीठ पे और स्वराज की छाती पे छुरा भोंका? करो जी और करो जी. स्वागतम. आप तुरंत रायगढ़ की सुरक्षा के लिए निकलिए. महाराज, दूसरों की शंका भरी नजरों में खुद को देख देख कर तंग आ चुके हैं. सदा के लिए अपनी ईमानदारी साबित करने का इससे अच्छा मौका फिर कहां मिलेगा? 20 मामलों की टुकड़ी तैयार है आपको सुरक्षित रायगढ़ ले जाने के लिए. कृपा करके आप यहाँ से तुरंत निकल जाइए. चंदू मारती कभी शेर के छावा को कुत्तों के पिल्लों से डर के भागते हुए देखा है? हमारा जंगल में दहाड़ने का मन कर रहा है.
पार्वती पतये.
पुरंदरी जणू प्रचंड दुर्ग जन्मला.
शंभू शंभू येऊ लागला.
उनसे हाथ मिला लो, मुगलों की तरफ आ जाओ. जिंदगी
जांभोरी मैदानातली ही दृश्य आपण बघतोय. या ठिकाणी ऐतिहासिक दृश्य दाखवली जात आहेत आणि त्या दृष्टीनं गोविंदांचा उत्साह आणखी वाढवला जातोय.
जिंदगी बदल जाएगी और
संभाजी महाराजांच्या जीवनावर आधारित ही काही दृश्य हे सगळे कलाकार इथं साकारताना आपण बघतोय. जांभोरी मैदानामध्ये govinda पथकं इथं आलेली आहेत आणि त्या गोविंदांनी थर रचलेले आहेत ज्याच्यावर ही ऐतिहासिक दृश्य सादर केली जात आहेत. दृश्य आपण बघतोय छत्रपती संभाजी महाराजांच्या जीवनावर आधारित ही सगळी दृश्य आहेत. दुसरीकडची दृश्य मुंबईतल्या घाटकोपरमधली.
तो तलवारें, फौज तो तेरी सारी है,
मुंबईतल्या घाटकोपर या ठिकाणी राम कदम यांच्याकडून आयोजित केलेली dahihandi आहे.
शिवाजी महाराज को शेर शेर के बच्चे को.
क्या बात है.
उनके जीते जीत है, उनके हारे हार.
हार गए जो बिन लड़े, उन पर है धिक्कार.
उन पर है धिक्कार जो देखे ना सपना.
सपनों का अधिकार असल अधिकार है अपना.
अपनों की खातिर करना कुछ आज हमें, अजर अमर कर देना है स्वराज हमें.
आपण ही दृश्य बघतोय मुंबईतल्या जांभोरी मैदानातली, ज्या ठिकाणी स्वतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस गोविंदांचा उत्साह वाढवण्यासाठी आलेले आहेत. अगदी काही वेळापूर्वी मुख्यमंत्र्यांनी या ठिकाणी परिवर्तनाची हंडी फोडलेली आहे. इथं उपस्थित govinda पथकांनी थर रचत त्यावर ऐतिहासिक दृश्य सादर करत मुख्यमंत्र्यांच्या सुद्धा कौतुकाची थाप मिळवलेली आहे. स्वतः मुख्यमंत्र्यांनी टाळ्या वाजवून त्यांचं कौतुक केलेलं आहे गोविंदांचं सुद्धा आणि ही दृश्य सादर करणाऱ्या कलाकारांचं सुद्धा. ही दृश्य बघतोय आपण मुंबईमध्ये मुख्यमंत्री फडणवीसांनी जी परिवर्तनाची हंडी फोडली त्याची.
माता की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय, जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. बोल सियापति रामचंद्र की जय, पवन सुत हनुमान की जय, उमापति महादेव की जय, बोलो जी भाई सब संतन की जय, सनातन हिंदू धर्म की जय, गौ माता की जय, भारत माता की जय, हाथी घोड़ा पाल की,
कन्हैया लाल की,
हाथी घोड़ा पाल की,
कन्हैया लाल की.
परिवर्तन dahihandi मध्ये या ठिकाणी उपस्थित असलेले आमचे सहकारी आशिष शेलारजी, मंगलप्रभात लोढाजी, प्रवीण दरेकरजी, संजय पांडेजी, राणी द्विवेदीजी,
सर्व मंडळांना विनंती आहे, थोडं सहकार्य करा, थोडं सहकार्य करा,
संतोष पांडेजी, राणी द्विवेदीजी आणि सर्वच या ठिकाणी उपस्थित आमचे govinda, सर्व भगिनी आणि बंधूंनो, मी सर्वप्रथम राणी द्विवेदी आणि त्यांच्या टीमचं मनापासून अभिनंदन करतो आणि आपणही टाळ्या वाजवून त्यांचं एकदा अभिनंदन करा.
कृपा करून सहकार्य करा.
ज्या प्रकारे छावा साकारलेला आहे आणि ज्या प्रकारे छत्रपती संभाजी राजेंचं शौर्य आमच्या गोविंदांनी आपल्या मनोऱ्याच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचवलेलं आहे, त्याबद्दल मी त्यांचे मनापासून अभिनंदन करतो, त्यांना शुभेच्छा देतो. परिवर्तन dahihandi या भागामध्ये अनेक वर्षापासून आमच्या गोविंदांकरता एक आकर्षणाचं केंद्र आहे आणि संतोष पांडेजी ज्या प्रकारे याचं आयोजन करतात त्याबद्दल त्यांचं मनापासून अभिनंदन करतो. आपल्या सर्वांना या दहीहंडीच्या आणि जन्माष्टमीच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि माझं बोलणं संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
खूप खूप धन्यवाद सर.